नमस्कार, मी सुनील सांबारे, पोलीस काका न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आहे धनकवडी येथील श- योगीराज श्री शंकरबाबा महाराज मठामध्ये. या मठामध्ये आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की अ, शंकरबाबा महाराजांची महती काय आहे ते. एकोणीसशे अठरापासून तर अ, आठ अठराशेपासून तर एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत अ, एक योगी, नाथपंथातील एक योगी म्हणून त्यांची एक ओळख आहे. त्याबद्दल माहिती आपल्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. अ, मठातील अ, विश्वस्त आहेत वायकर सर, भोसले सर आणि अ, शि आबा शिळीमकर सर यांच्याकडनं आपण याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. अ, सर, मला सांगा, आपण ज्या म- महाराजांचे आता जे काही समाधी म- मठाचे जे काही कार्यक्रम चालू आहेत, सात सात दिवसाचा जो काही कार्यक्रम आपण केलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
हा अठ्ठ्याहत्तरावा समाधी सोहळा आहे आणि सोहळ्याचं स्वरूप हे खूप भव्य स्वरूपामध्ये असतं. याच्यामध्ये आज प्रतिपदा होती. प्रतिपदेला सकाळी सहा वाजता पहिली आरती संपन्न झाली आणि त्याच्यानंतर आता आठ दिवस सतत चोवीस तास दर्शनार्थीकरता आणि भ भक्तांकरता दर्शन सर्वत्र खुलं आहे. चोवीस तास मठ उघडा आहे. याच्यानंतर आता अष्टमीचा सोहळा जो आहे, मुख्य सोहळा, समाधी सोहळा, तो पाच मे दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी संपूर्ण मठामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदानाचा प्रसाद वाटप होईल. त्याच्यामध्ये सद्गुरू सेवा मंडळाचे अध्यक्ष श्री आबा शंकर माझ्याबरोबर इथं आहेत. तर त्यांनी गेल्या दोन वर्षामध्ये एक अत्यंत स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे. तो म्हणजे असा की एकोणीसशे सत्तेचाळीस साली महाराजांनी जेव्हा समाधी घेतली, या मालपणींच्या शेतामध्ये ढेकणी मामांच्या घरापासून, म्हणजे दगडूशेठ गणपतीच्या जवळ ढेकणी मामांचं घर होतं, तिथून पद्मावतीवरनं एका ठराविक मार्गावरनं महाराजांना इथं आणलं गेलं आणि महाराजांनी या मालपणींच्या शेतामध्ये समाधी घेतली. तर हा जो कार्यक्रम त्या दिवशी झाला तर त्याचा एक रेप्लिका किंवा त्याला अनुसरून असा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम, स्तुत्य अशा करता मी म्हणतोय की आता नवीन उत्सवाचं स्वरूप खूप लोकांनी बदललेलं आहे, तरुणाईमधले आकर्षणे वेगळी वेगळी झालेली आहेत, पण ती जी आकर्षणे आहेत डी जे लावणे किंवा नाचणे हा प्रकार धार्मिक किंवा सांप्रदायिक स्वरूपाचा नाही, म्हणून आबांनी एक चांगली कल्पना मांडलेली आहे. शहात्तराव्या आणि सत्याहत्तराव्या अशा दोन सोहळ्यांना लागोपाठ त्यांनी वारकरी संप्रदायांची दिंडी ज्याप्रमाणे माऊलींना घेऊन आळंदीवरनं पंढरपूरला पोचते त्या संकल्पनेतनं दिंड्या आणि पारंपरिक पद्धतीचे जे आहे म्हणजे कडक लक्ष्मी असेल किंवा सांबळ वाजवणारे आपल्याकडं खंडोबाची जी यात्रा होते त्याच्यामध्ये जे कलाकार असतात अशा सगळ्या कलाकारांना घेऊन पारंपरिक पद्धतीने ढेकणे मामांपासून समाधी मठापर्यंत ही पालखी ते आणतात आणि महाराजांना जणू काही ते घेऊन आले आहेत अशा भावनेतनं खूप आत्मिक स्वरूपाची एक नवीन प्रथा त्यांनी पाडलेली आहे. या संपूर्ण मार्गामध्ये समाधी मठातर्फे आपण बुंदीचा प्रसाद सर्व भक्तांना वाटतो आणि त्यांची ही परंपरा किंवा त्यांची ही प्रथा यापुढेही अशीच सतत चालू राहावं आणि त्यांच्याकडून महाराजांची ही सेवा सातत्याने घडत राहावं अशी मी महाराजांचरणीच प्रार्थना व्यक्त करतो. धन्यवाद.
रोल. आत्ताच श्री संतवर्य सद्गुरू शंकर महाराज मठाचे विश्वस्त श्री माननीय वायकर साहेब यांनी मठाची माहिती दिली आहे. परंतु सद्गुरू शंकर महाराजांच्या मठाच्या परंपरेनुसार समाधी सोहळ्याला कित्येक वर्षापासून सात दिवसाचा सप्ताह केला जातो आणि त्या सप्ताहामध्ये सद्गुरू शंकर महाराजांच्या भक्तांसाठी प्रसाद दिला जातो. शिवाय वेगवेगळे सांप्रदायिक कार्यक्रम ठेवले जातात. असा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या विश्वस्तांकडून राबवला जातो. त्याचप्रमाणे आम्ही एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्या पद्धतीने महाराजांनी समाधी घेताना भक्तांनी महाराजांना ढेकणे मामांच्या वाड्यापासून समाधीस्थळापर्यंत आणलं होतं, त्याच पद्धतीचे पालखी सोहळा आम्ही गेले दोन वर्षापासून सुरू केलेला आहे. त्या पालखी सोहळ्याला सर्व वा वारकरी संप्रदाय आणि भजनी मंडळी वारकरी संप्रदायाच्या ताळ मृदुंगाच्या गजरामध्ये आम्ही तो पालखी सोहळा सादर करीत असतो. आणि त्या तो सोहळा पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता ढेकणे मामांचा वाडा म्हणजे दत्त दगडूशेठ दत्त मंदिरापासून ती स्वामींचा मठ, नंतर शनिपार, त्यानंतर भिकारदास मारुतीवरनं पर्वतीवरनं गजानन महाराज मठापर्यंत येतो. तिथनं अरण्येश्वर मंदिर ते पद्मावती मंदिरापासून या समाधीस्थळामध्ये येतो. माझं सर्व शंकर भक्त आणि सर्व गुरुजन वर्गांना विनंती आहे की आपण या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन प्रसादाचा आणि दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार. श्री सद्गुरू शंकर महाराजांचा समाधी सोहळा, अठ्ठ्याहत्तरावा समाधी सोहळा आता साजरा होत आहे. त्यानिमित्ताने धनकवडी येथे अनेक भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. पाच तारखेला दुर्गाष्टमी आहे, त्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात येथे गर्दी होणार आहे. मी सर्व भाविकांना विनंती करतो की आठ दिवस समाधी सोहळा आहे. मठ दिवसरात्र पूर्णपणे समाधीसाठी, दर्शनासाठी, प्रसादासाठी खुला आहे. सर्वांनी वेळोवेळी येऊन दर्शन घ्यावे. अगदी शेवटच्या दिवशी प्रत्येकाने गर्दी करू नये. पार्किंगची व्यवस्था आपण पद्मावतीच्या इथे वाहनतळाला केली आहे. तसेच दुसऱ्या बाजूला के के मार्केट येथे पण पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा मिळतील. पोलीस बंदोबस्त व प्रशासनाचे आपल्याला पूर्ण सहकार्य आहे. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली आहे. या मोठ्या सोहळ्यामध्ये सर्वांनी शिस्तीने आणि समन्वयाने सहभागी व्हावे आणि या आनंदाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
त्याचप्रमाणे शंकर महाराज मठातील समाधी सोहळ्याचे पालखी सोहळा प्रमुख गणेश महाराज भगत यांच्याकडनंही आपण त्या सोहळ्याबद्दलची रूपरेषा थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार महाराज, आपण या पालखी सोहळ्याची रूपरेषा भाविकांना कशा प्रकारे असणार आहे ते जरा थोडेसे थोडक्यात सांगाल.
पुण्यनगरीचं भक्ती शक्तिपीठ अवलिया संत सद्गुरू शंकर महाराजांच्या अठ्ठ्याहत्तराव्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं या सद्गुरू शंकर महाराज ट्रस्टच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. या सोहळ्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की या सोहळ्यामध्ये संपूर्ण जगभरातले वेगवेगळे सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी महाराजांच्या चरणी सेवा रुजू करण्यासाठी उत्सुक असतात. आपण यावर्षी जर पाहिलं तर यावर्षीच्या सोहळ्यामध्ये पद्मश्री पंडित उल्हासजी कशाळकर यांचं शास्त्रीय गायन, पद्मश्री अनुराधाताई पड पौडवाल यांच्या अभंगवाणीचा कार्यक्रम आहे. महाराष्ट्रातील कीर्तन परंपरेचे एक नाथ परंपरेतील मुख्य अधिकारी पंढरपूर देवस्थान समितीचे विश्वस्त गहिनाथ महाराज औसेकर यांचं कीर्तन आहे. महाराष्ट्रातील सर्व तरुण आबालवृद्धांना आपलेसे वाटणारे श्री समाधान महाराज शर्मा यांचंही कीर्तन आहे. ऋषिकेशजी बडवे यांचं वेगवेगळ्या अभंग तुकयाचे याविषयी आपण आयोजन या समाधी मठाच्या निमित्तानं केलेलं आहे. दिवसभरात हे सर्व कार्यक्रम आजपासून म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून ते चार तारखेपर्यंत हा सुंदर भक्तिमय सोहळा, ज्ञानसत्र, कलासत्र आणि अन्नदानाचा पूर्ण वेळ हा कार्यक्रम या ठिकाणी मठाच्या वतीने आयोजित केला जातो. या सोहळ्याला एक अनोखं वैभव ज्या निमित्तानं लाभलं ते म्हणजे असं की सद्गुरू शंकर महाराजांची समाधी ज्या पद्धतीने समाधी प्रसंगी महाराजांना अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वी जिथे महाराजांनी देह ठेवला आणि महाराजांचे अंतर्ज्योत विलीन झाली त्या ठिकाणापासून जिथे महाराजांनी पूर्वनियोजित आपल्या समाधीचं स्थळ दाखवलं होतं तो म्हणजे आत्ताचा इथला धनकवडीचा शंकर महाराजांचा समाधी मठ, म्हणजे ढेकाने मामांचा वाडा, जिथे आता आपण दगडूशेठ दत्त मंदिर आहे, तिथपासून ते इथपर्यंत ज्या पद्धतीने अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वी महाराजांना इथे टाळ मृदंग वारकरी भजनाच्या गजरांमध्ये, अभंगाच्या गायनामध्ये, ज्ञानोबा तुकोबारांच्या गजरामध्ये ज्या पद्धतीने महाराजांना इथपर्यंत समाधीसाठी आणलं आणि इथं महाराज समाधीस्थ झाले, तो तसाच सोहळा दरवर्षी या ठिकाणी सद्गुरू शंकर महाराज सेवा मंडळाच्या वतीनं आदरणीय नगरसेवक राजेंद्र आबा शेमकर यांच्या माध्यमातून हा सोहळा या ठिकाणी सुरू आहे. सद्गुरू शंकर महाराज समाधी ट्रस्टचं याला अतिशय मोलाचं असणारं सहकार्य लाभत आहे आणि हजारो भाविक या वेगवेगळ्या परंपरेचे, महाराजांच्या परंपरेचे तर आहेच, पण वारकरी आहेत, सर्व परिसरातले असणारे नाथ सांप्रदायिक आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने महाराजांना मानणारे हे हटयोगी या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. आणि टाळ मृदंगाच्या गजरामध्ये सकाळी सात वाजता त्या ठिकाणावरनं महाराजांना प्रस्थान ठेवलं जातं आणि दुपारी एक वाजेपर्यंत महाआरतीच्यापर्यंत अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वैभवशाली असा महाराजांचा हा संजीवन समाधीचा पालखी सोहळा या ठिकाणी आयोजित केला जातो. तर मी आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील आणि संपूर्ण पुणे शहरातील सद्गुरू शंकर महाराजांवरती नितांत श्रद्धा असणारे सर्व भाविकांना मी विनंती करेल, आजपासून अठ्ठावीस तारखेपासून ते पाच तारखेपर्यंतच्या या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊयात आणि या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या स्वतःच्या जीवनाचा उद्धार आणि महाराजांच्या सहवासामध्ये आपल्या जीवनाची यथार्थता कशी होईल याचा आपण प्रयत्न करूयात.
खूप खूप धन्यवाद महाराज. याच पद्धतीने आपण पाहतोय की पालखीच्या सोहळ्याला सुरुवात दत्त मंदिरापासून तर धनकवडी समाधी शंकर महाराज मठापर्यंत होत आहे. आपण सर्व भाविकांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. महाराज, आपल्याला पुढील वाटचालीसाठी आणि आपल्या सर्वांनाच पुढील वाटचालीसाठी खूप खूप अशा शुभेच्छा. अशा पद्धतीने आपण शंकर महाराज मठामधील विश्वस्त आणि जे काही पदाधिकारी असतील त्यांना पुढील वाटचालीसाठी सा पुढील वाटचालीसाठी खूप अशा शुभेच्छा देऊयात. आपण पाहतोय की या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात अनेक भाविकांना अनेक असे चांगले चांगले अनुभव आलेले आहेत आणि या ठिकाणी काही नाही म्हटलं तरी प्रत्येकाचे अनुभव असे वेगवेगळे आहेत आणि या ठिकाणी येऊन दर्शन घेतल्यानंतर आपल्याला काही ना काहीतरी नक्कीच अनुभव येईल. तरी आपण या पालखी सोहळ्याचा आनंद घ्यावा आणि दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावा. PoliceKaka News, Pune.